नमस्ते, मी Sunita Gadivadar. न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे रविवार. मी बनवत आहे सोया पुलाव. सगळ्यात पहिला मी तांदूळ बिर्याणी तांदूळ भिजवून घेतली होती अर्धा किलो स्वच्छ धुवून. त्यानंतर सोयाबीन गरम पाण्यात भिजवलेलं होतं. एक बटाटा चिरून घेतली. इकडं तेल गरम करते, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, थोडासा हिंग वगैरे ॲड करून घेतलं. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट, कांदा, दोन कांदा घेतले. व्यवस्थित त्याला थोडासा रंग चेंज होईपर्यंत झालं. ते घरचा मसाला ॲड करते, पुलाव मसाला ॲड केला. त्यानंतर हे सगळं थोडक्यात काय आपलं मटन बिर्याणी, आपण चिकन बिर्याणी जशी बनवतो सेम तसंच झालं. खूपच म्हणजे मी सोया पुलाव फर्स्ट टाइमच मी ट्राय केला, पण की म्हणजे एकदम परफेक्ट बनलं आणि खूप छान पण लागलं. त्यानंतर मी त्याच्यात ॲड केली वाटाणा. वाटाणा पुलावसोबत वाटाणा आवडत नाही, त्याच्यामुळे मी ॲड केली नाही वाटाणा वगैरे. त्यानंतर घेतली कोथिंबीर वगैरे. धुवून भिजवून ठेवलेला तांदूळ ॲड करून घेते. धुवून भिजवून ह्यासाठी ठेवायचं की थोडं फुलतात छान, मग सुगंध पण येतो आणि जास्त मोठा होत नाही आहे. आणि मोठा नसलं होत होत त्यामुळं काय होतं, लांबडा पण होतात आणि मोठं होत नाही, त्यामुळं चव पण येते आणि दिसायला पण सुंदर बनतं. व्यवस्थित हे परतून वगैरे घेतली मी. त्याच्यामध्ये गरज व्यवस्थित छान सगळं एकजीव करून घेतली. त्याच्यात गरजेनुसार पाणी वगैरे ॲड केली ती. बघू शकता किती छान मस्त पुलाव एकदम फुलून आणि एकदम असं सुटसुटीत तांदूळ एक नंबर भात झालेला आहे. चविष्टसुद्धा तितकंच झालं होतं आणि प्रतीक्षाचंच डिमांड होतं हे, त्यामुळं मला तर सोयाबीन वगैरे बिलकुल आवडत नाही आहे. आजचं मुहूर्त झालं आमचं भात पुलाव बनवून रेडी आहे. आता वाढत आहे. प्रतीक्षाला बघ किती मस्त असं फुलफुली छान झालेलं आहे. असं बघून वाटतं जसं काही आपलं मटन बिर्याणी चिकन बिर्याणीचं आहे. त्याच्यासोबत मी फिक्कं वरणसुद्धा बनवले होते फोडणीचं, तुरी डाळ आणि मूग डाळ मिक्सचं, आणि ठेचा ठेचा तर आम्हाला लागतंच. त्यानंतर आज मी बनवते घेवड्याची भाजी.
घेवड्याची भाजी वगैरे प्रतीक्षाला अजिबात आवडत नाही आहे, त्यामुळं तिला तिच्यासाठी ते राईस बनवली. हे असलं सगळं भाज्या मला खूप आवडतात भाकरीसोबत. ह्याच्यासोबत मी बनवली होती बाजरीचं भाकरी आणि नाचणीचं सुद्धा बनवली होती. ह्याच्यामध्ये मी बिलकुल पाणी वगैरे ॲड नाही केलं, मंद गॅसवरच बनवून घेतले. आणि शिवाय हे उकडून वगैरे पण बिलकुल नाही घेतले मी, मंद गॅसवरच रेडी केलेलं आहे. हे डाळसुद्धा आपलं बनवून रेडी आहे. व्हिडिओ पुढं मागं झालं.